The Voice Vista podcast, venture by Pooja Prasoon. The Voice Vista Media House by Pooja Prasoon प्रस्तुत Swasthayu, स्वास्थ्य आपल्या दारी, हेल्थ ॲट होम. आजच्या वेगवान जगात घरी बसून उच्च दर्जाची आरोग्य सेवा मिळवणं ही केवळ एक सुविधा नाही, तर काळाची गरज आहे. एक्सपर्ट नर्सिंग केअरपासून सिनियर सिटीजन सपोर्टपर्यंत, फिजिओथेरपीपासून होम लॅब टेस्टपर्यंत, Swasthayu Health at Home तुमच्या दारात वैद्यकीय सेवा आणि रुग्णसेवा पोहोचवत आहे, ज्यामुळे आपल्या आणि आपल्या प्रियजनांच्या आरोग्याची काळजी घेणं सोपं होत आहे. या होम हेल्थ केअरच्या क्रांतीमागे आहे एक दूरदृष्टी असलेलं सेवाभावी नेतृत्व. Shri Shrikant Joshi, CEO and founder, Swasthayu Health at Home, Nashik. Shri Joshi यांना hospital sales and marketing, business development आणि रिलेशनशिप मॅनेजमेंट या विविध क्षेत्रांमध्ये 25 वर्षांहून अधिकचा अनुभव आहे. अनेक नामांकित कॉर्पोरेट हॉस्पिटल्समध्ये त्यांनी नेतृत्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्यात. देशभरात 25हून अधिक सिंगल आणि मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल्स यशस्वीपणे लॉन्च आणि डेव्हलप करण्यात त्यांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे. आता त्यांच्या अनुभवाची आणि दूरदृष्टीची जोड होम हेल्थ केअरमध्ये, जिथे प्रत्येक रुग्णाला त्याच्या घरीच उत्तम वैद्यकीय सेवा आणि रुग्णसेवा मिळणार आहे. चला तर home health care, expert guidance आणि पेशंट फर्स्ट केअर बद्दल जाणून घेऊया फक्त Swasthayu Health at Home सोबत.
The Voice Vista venture by Pooja प्रसूनमध्ये मी राहुल ढोले आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो आणि आपला शो आहे ज्याचं नाव आहे Swasthayu talks health at home. आणि यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत आपले आजचे तज्ज्ञ श्री श्रीकांतजी जोशी सर, जे फाउंडर आणि CEO आहेत Swasthayu Health at Home या संस्थेचे. तर सरांसोबत आपण मागच्या पॉडकास्टमध्ये बऱ्याच गोष्टींवरती बोललो होतो की होम हेल्थ केअर आजची गरज कशी आहे आणि हे कसं वरदान ठरतंय खूप साऱ्या फॅमिलीसाठी आणि रुग्णांसाठी. आणि मागच्याच वेळेस मी तुम्हाला जाता जाता म्हटलं होतं की पुढचा जो एपिसोड असेल तो कदाचित आपला एकटेपणा ह्या गोष्टीवरती असेल, की आज जो एकटेपणा वाढतोय सर, की त्यावेळेस कंपॅनियन केअरची गरज निर्माण झालेली आहे. सो मला एकाकीपणा किंवा एकटेपणा याबद्दल तुमचं म्हणणं जाणून घ्यायचं आहे की याचा वृद्धांवरती कशा पद्धतीने परिणाम होतो?
कसं आहे की एकटेपणा हा जो विषय फार मोठा म्हणजे खूप खोल विषय आणि खूप गंभीर विषय, कारण की आजच्या ह्या धकाधकीच्या गॅजेट्सच्या दुनियेमध्ये जरा अवघड झालेलं आहे.
हो,
कारण की मित्र राहिले नाही. मित्र आपले लॅपटॉप किंवा डिजिटल मित्र झाले, त्याच्यामुळे कोणी शेअर करणार नाही, शेअर करणारे AI झालंय.
डिजिटल मित्र झालेत आता सगळेच.
<laughs> That is the thing.
हो, तुम्ही त्यांना काही विचारा ते सांग.
So प्रॉब्लेम काय होतोय की पण या सगळ्या गोष्टीमुळे, टेक्नॉलॉजीमुळे, ती काही वाईट आहे असं नाही म्हणत, पण टेक्नॉलॉजीमुळे माणूस आपला आपला आपलंसच विसरून गेलेला आहे. म्हणजे आपण कोण हे समजूनच घेत नाही. तर असं म्हटलं जातं की पूर्ण जगभरात, आता एक सर्वे तुला परत सांगतो कारण की सांगणं गरजेचं आहे, पूर्ण जगभरात 3 लोकांमधनं एक माणूस आज या एन्झायटी किंवा लोनलीनेसचा शिकार आहे.
हम्म.
That is the thing. एवढं मोठं ओव्हरऑल जगाचं सांगतो मी तुम्हाला, it's all world.
म्हणजे ओव्हरऑल मध्ये? बाप.
तर ही जी संख्या ही खूप अवघड आहे. म्हणजे असं आहे की असा रिसर्च सांगतो की लोनलीनेस किंवा जो एकटेपणा जो आहे, तर 15 सिगरेट्स जो पिणारा माणूस असतो त्याला जो आजार असतो, तर तो या जे आयसोलेशन किंवा लोनलीनेसमध्ये असतात ना, तेवढ्या त्याला कम्पॅरेटिव्हली तसं तो आजार त्याला निगडीत आहे.
हम्म हम्म हम्म.
तर एवढं हे सर्वे हे WHO सांगतो बेसिकली, त्याचं सर्वे तुम्हाला मी लिहूनच आलो मुद्दाम की ते सांगायला.
बापरे. हम्म हम्म हम्म.
आणि WHO असंही म्हणतं की जर हे जे लोनलीनेस किंवा आयसोलेशन जो पार्ट आहे, आता तुम्ही कोविडमध्ये बघितलं असेल, आज आयसोलेशन किंवा लोनलीनेस ज्यांना कोविड झालं हे ह्या भीतीमुळे आणि एकटेपणामुळेच गेले, कारण की कोणी बोलायलाच नाही, सिम्पल आहे.
हो हो हो. हो हो.
तर इम्पॉर्टंट त्याच्यात बघितलं गेलं की 50% जे लोक आयसोलेशनमध्ये असतात किंवा लोनलीनेस किंवा एकटे असतात, तर त्याच्यामध्ये 50% लोकांना डिमेन्शिया हा आजार झालेला आहे.
हम्म हम्म हम्म.
पूर्ण जगभरातच सांगतोय, 50%.
अरे बापरे.
त्याच्यातले 25% लोक जे आहेत ते लवकर एक्सपायर झालेत, they are no more, इतका धोका आहे.
म्हणजे इतका धोकादायक आहे.
आणि 30% जे आहे त्यांना कार्डिओव्हास्क्युलर किंवा पल्मोनरी डिसिजेसला सामोरे जावं लागते. तर तुम्ही म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, हे गांभीर्य खूप आहे आणि एकटेपणा हा एक महत्त्वाचा विषय आहे, पण आहे छोटं बेसिक त्याला सोल्युशन, तर बघूया, let's see, मी तुम्हाला सांगेलच.
विषयाचं गांभीर्य खूप मोठं आहे ते. सर, आता तुम्ही म्हणतायत की समजा हा जो विषय आहे, एकटेपणा जो आहे, हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे किंवा ही जी समस्या आहे ही गंभीर होते. तर आता वृद्धांना एकाकी आणि जगापासून तुटण्याचं नेमकं कारण काय? कारण आता त्यांच्याशी तर बोलणारे असतातच ना आसपास, किंवा ते एवढे गॅजेट्स वगैरे नाहीत वापरत, तरी सुद्धा त्यांच्याकडे ही समस्या कशी काय येते जास्त?
त्यांच्याकडे ही समस्या येण्यासाठी आता हे not only वृद्ध, हे एकटेपणा हा तर सगळ्यांसाठीच आहे, म्हणजे आपल्यासारखे ॲडल्ट्स किंवा छोट्या मुलांमध्ये तर खूप जास्ती, यंगस्टर्समध्ये, छोट्या मुलांमध्ये यंगस्टर्समध्ये खूप जास्ती आहे.
हा हा हा. छोट्या मुलांमध्ये सुद्धा येते.
आता ह्या गोष्टी होण्याचे जे कारण आहेत, तर आता फर्स्टली कसं आहे की एक तर काही लहानपणी किंवा त्यांच्या लग्नाच्या वेळेस किंवा असं काही त्यांच्या वेळेस काही अशा घटना घडलेल्या असतात जे त्यांच्या माइंडमध्ये फिट होतात, मग त्यांना असं ते डिप्रेशनमध्ये निघून जातात, किंवा काही अफेअर असेल तर ते तुटलं असेल ते डिप्रेशनमध्ये जातात, मग ते एकटेपणाला सामोरे जायला लागतं त्यांना.
हम्म हम्म हम्म. ओके. तो ब्रेकअप म्हणा किंवा आजकाल ते लोक तसंही होतात.
काही डिवोर्स झाला असेल, डिवोर्सच्या वेळेस मग ते खूप असेल प्रेम असेल, पण मग त्याच्यामध्ये ते त्याच्यातून निघत नाही बाहेर, सिम्पल, कारण की कोणाला शेअरच करत नाही. किंवा रिटायरमेंट झालेलं आहे आता आणि काही कामच नाही आहे, आता खूप लोक आहेत रिटायर्ड आहे, हां आता एकदम खुर्ची होती बघा, बघितलं असेल खूप खुर्चीचं हे असतं, पण खुर्ची झाल्यानंतर त्याला घरात कोणी विचारत नाही, <laughs> प्रॉब्लेम असतो, तो एक मोठा विषय असतो.
इतकी वर्ष तुम्ही काम केलं, सगळ्यांशी बोलत होतात आणि आता एकदम घरी आले. नाही नाही होतंय होतंय सर.
तर त्याच्यामुळे हे वृद्धांमध्ये जे तुम्ही तो प्रश्न विचारला की हे का होतं, की लोक तिथे तुमचा रुबाब आहे, घरी काय, घरी शांत बसा
घरी तर तुम्ही नॉर्मल बाबा किंवा काका किंवा आजोबा असेच आहेत ना.
हा सर, एक्झॅक्टली. तर तो मोठा पार्ट आहे. आणि थर्ड सगळ्यात महत्त्वाचा की लॉस ऑफ कॅम्पॅनियनशिप, म्हणजे आपला जवळचा व्यक्तिमत्व किंवा कोणी आपल्या जवळचा व्यक्ती जेव्हा दुरावतो तर तो सगळ्यात मोठा लॉस होतो.
ओके,
आणि काय असतं, कोणतरी लागतं ना शेअर करायला.
बरोबर आहे, बोलण्यासाठी तुम्हाला कोणीतरी.
तर याच्यातला ही ज्या व्यक्ती जेव्हा जाते ना त्यावेळेस मग तिथे मोठा पार्ट येतो. आमचा पार्ट खूप जास्त येतो, कारण की आमच्या पार्टमध्ये Swasthayu Health at Home companion care म्हणून एक कन्सेप्ट आहे, ज्याच्यामध्ये आमच्याकडे असे काही रुग्ण आहेत जे आज अंथरुणावर खिळलेले नाही आहेत, बट त्यांचा मुलगा जर्मनी किंवा बाहेर आहे, पण ते फक्त इथे आहेत.
हम्म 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 हम्म. ओके ओके. म्हणजे मुलं आता पाखरं जसं म्हणतो की उडालेली आहेत, पण आता घरट्यात.
असं उडालेत. मुलांना काळजी आहे की अरे आमच्या वडिलांना घेऊन जाता येत नाही आई वडिलांना, पण ते इथे आहेत.
बरोबर आहे.
मग त्यांची काळजी घेणार कोण? तर Swasthayu आम्ही आहोत, कंपॅनियन केअर.
नाही नाही, ही खूप चांगली गोष्ट आहे सर.
<laughs>
आणि एकटेपणा हा एक जगभरात आता सिरियस विषय होत चाललेला आहे, त्यामुळे वेगवेगळ्या आजारांना सुद्धा ह्या रुग्णांना सामोरं जावं लागतं, जसं तुम्ही थोड्या वेळापूर्वी बोललात.
बरोबर.
सो ह्या एकटेपणाबद्दलच्या काही फॅक्ट्स काय आहेत ज्या तुम्ही आम्हाला सांगू इच्छिता?
या एकटेपणा किंवा जो काय आयसोलेशन पार्टमध्ये जो माणूस जातो त्याला विविध प्रकारच्या आजारांना सामोरे जावं लागतं. जसं डिमेन्शिया हा एक महत्त्वाचा आजार आहे.
हा सर, डिमेन्शिया म्हणजे?
डिमेन्शिया म्हणजे विसरतो माणूस, काही काही गोष्ट अचानक त्यांना आठवतं. हा जो प्रकार पार्किन्सन्स नावाचा आजार असतो, जो तुम्ही ते ब्लॅक पिक्चर बघितला असेल तर ते हे करतात, तर ते पार्किन्सन्स नावाचा आजार त्यांना स्मृतिभ्रंश होते, असे काही गोष्टी असतात.
हम्म हम्म. हा हा, ब्लॅक पॅन.
आणि मेनली ह्या लोकांना मेंटल डिसऑर्डर्स खूप होतात, कारण की डिप्रेशन, एन्झायटी लेवल वाढते. एन्झायटीमध्ये लोक डोकं आपटून घेणं, काही काही लोक गोष्ट फेकतात, तर मेंटली थोडंसं डिस्टर्ब होऊन जातात ते लोक.
बापरे.
मग हे केवळ कारण असतं की कोणतरी त्यांच्याशी बोलणारं पाहिजे, कोणतरी लोनलीनेसचा हा प्रकार असतो. मग सुसायडल अटेम्प्ट करतात काही लोक because of this, कारण की काही नाहीच तर काय करणार आहे, असं काही गोष्टी होतात, मेंटली प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. आणि हार्ट डिसिजेस, नंतर ब्लड प्रेशर, डायबिटीज याच्याने पण त्रस्त असतात लोक.
ह्या एका गोष्टीमुळे एवढ्या सगळ्या गंभीर गोष्टी पुढच्या तयार होऊ शकतात.
खूप गंभीर गोष्टी आहेत, खूप. आणि सगळ्यात जास्ती महत्त्वाचं रिस्क आहे यंगस्टर्सला, because of this gadgets. हे जे गॅजेट्स आहेत, यंगस्टर्स विसरून गेले. मी सुरुवातच तशी केली आपण आज आपल्याकडे, तर यंगस्टर्स हे विसरून गेले की लोनलीनेसचं हे जे हेवी सोशल मीडियाचा जो यूज आहे ना, त्याच्यानी खूप प्रचंड एकटेपणाचं किंवा डिप्रेशनला लोक एन्झायटी लेवल वाढत चालली.
हो,
तर हे कुठेतरी आपल्याला फार
लाखो फॉलोअर्स त्यांचे म्हणजे वेगवेगळ्या सोशल साईट्सवर असतात, पण ऍक्च्युअल मित्र बघितले तर मग फारच, म्हणजे ज्यांना आपण सांगू शकतो की अरे मला हा प्रॉब्लेम झालाय.
एक्झॅक्टली
आता सोशल मीडियावर थोडीच तुम्ही टाकणार आहेत ह्या गोष्टी, कित्येक जण टाकतात, पण त्याचा उपयोग काहीच नाही ना.
बरोबर बरोबर
शेवटी ते फॉलोअर्स आहेत, ते तुमचे मित्र नाही आहेत.
बरोबर.
हा भाग कुठेतरी मला वाटतं यंगस्टर्स विसरतायत.
रिअल वर्ल्ड विसरून गेले, रिअल इंटरॅक्शन बाहेरचं संपलं.
सगळं असं काय म्हणतात त्याला आपण, डिजिटल झालेलं आहे सगळं.
<laughs> एक्झॅक्टली.
सर, आणि पुढचा ह्या संदर्भातला प्रश्न असा आहे की आतापर्यंत आपण एकाकीपणाबद्दलचे तथ्य जाणून घेतले, तर जे तुम्ही या गंभीर समस्येवर उपाय काय आहे, म्हणजे तुम्ही सांगितलं की ते एक्झॅक्टली आम्ही कंपॅनियन देतो, पण हा हा एकमेव उपाय आहे और अदर काही उपाय आहेत?
सी, आधार उपायामध्ये कसं आहे की आमच्याकडे काही आर्ट थेरपिस्ट आहेत जे आपण घरी अशा लोकांना सपोर्ट करतो.
हो.
त्याच्यामध्ये ते घरी जाऊन त्यांना थोडंसं एंगेज ठेवतात. म्हणजे आता त्याच्यामध्ये तीन गोष्टी आहेत सगळ्यात महत्त्वाचं, की एक तर कनेक्टिंग, कम्युनिकेटिंग आणि एंगेजिंग हा एक सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे.
हा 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 हा.
कनेक्टिंग म्हणजे जेव्हा ते हे आर्ट थेरपिस्ट जातात तेव्हा ते पहिले कनेक्ट व्हायचा प्रयत्न करतात, 8-10 दिवस त्याच्यात जातात, कारण की त्यांना मिसळायला वेळ लागतो.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे. हा
एकदा ते कनेक्ट झाले की मग त्यांना थोडंसं कम्युनिकेशन मॉडेलमध्ये काही ॲक्टिव्हिटीजमध्ये आम्ही गुंतवतो.
हा.
ॲक्टिव्हिटीजमध्ये गुंतवलो, काही ड्रॉइंग किंवा काही त्यांच्यावर खेळणं किंवा जे काही आर्ट थेरपीमध्ये जे काही येतं ते त्यांच्याकडे काही छान गोष्टी, त्यांची हॉबी जेव्हा समजून त्या हॉबीनुसार त्यांना एंगेज केलं जातं आणि मग त्यांच्याशी एंगेज करतो आपण त्यांना.
बरोबर आहे.
मग ॲक्टिव्हिटीजमध्ये कुठे घेऊन जाणं किंवा असं, याच्याने काय होतं की त्यांचा तो हळूहळू तो जो एकटेपणा आहे तो दूर होतो. That is the thing. आणि सगळ्यात महत्त्वाचं दुसरं आमच्या कंपॅनियन केअरमध्ये काय होतं की हे लोक एकटे नाही आहेत, म्हणजे एकटे राहतात, that is the thing.
हा हा, राहतात एकटे.
मग तिथे कंपॅनियन केअर काम करतं की त्यांच्याबरोबर कॅरम खेळणं, त्यांच्याबरोबर हसणं, त्यांच्याबरोबर पुस्तक वाचणं, TV बघणं, फिरायला जाणं, हे जे प्रकार कोणीतरी त्यांच्यावर आहे, याला आपण कंपॅनियन केअर म्हणतो.
हा.
तर हा एक ही खूप छान सोल्युशन आहे की कनेक्टिंग, कम्युनिकेटिंग आणि एंगेजिंग देम, that is the best.
आणि Swasthayu ह्या सगळ्या सर्व्हिसेस देतात.
हे स्वस्त या सर्व्हिस देतं आणि सगळ्यात महत्त्वाचं सर्व्हिस त्यांना आपण मेडिटेशनही शिकवतो, कारण की हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. सोल्युशन त्याचं मेंटली स्टेबल तर सगळं स्टेबल होणार.
जेवढं मेडिटेशन कराल तेवढं तेवढं तुम्ही म्हणजे त्या गोष्टी तुम्हाला समजायला मदत होईल, पॉझिटिव्ह परिणाम होतील त्याचे.
एक्झॅक्ट. बरोबर. तर Swasthayu कंपॅनियन केअर जी आहे ही आमची एक छोटीशी युनिट आहे, त्याच्यात आम्ही ह्याच गोष्टींना प्राधान्य देतो. आज नाशिकमध्ये NRI clients खूप आहेत. आज मुलं बाहेर आहेत पण आई वडील इथे आहेत, कारण की नाशिक छान आहे ना, it's atmosphere wise.
आई वडील इकडे आहेत. खूप खूप सुंदर.
त्याच्यामुळे लोक इकडचे ज्येष्ठ नागरिक म्हणतात की आम्हाला खूप कुठे जायचं नाही, आम्हाला नाशिक आवडतं.
हा, आता आता सोडण्याची इच्छा नाहीये की मुलं भले तिकडे आहेत पण मुळं जी आहेत ती इथे रुजलेली आहेत, त्याच्यामुळे आता इथून जाण्याची इच्छा होत नाही.
मग <laughs> आता सोडण्याची इच्छा नाही. बरोबर. मग तशा लोकांना मग त्यांना काळजी ना, आई वडील पडले दडले, मग काही झालं तर ते इमर्जन्सीमध्ये कोण काय करणार.
सर, आणि ह्या खूप खूप गंभीर समस्या आहेत. म्हणजे मी नाव नाही घेत, पण काही मला वाटतं आता काही महिन्यांपूर्वी किंवा 1-2 वर्षांखालचीच गोष्ट आहे की खूप मोठे नट होते आणि ते मला वाटतं पुण्यामध्ये राहत होते, त्यांचं तेच राहत होते, मुलगा वगैरे सगळे आहेत, पण त्यांनाच एकटं राहायचं होतं.
<laughs> एक्झॅक्ट.
सो ते गेल्यानंतर 2-3 दिवसानंतर बाकीच्या सोसायटीजला कळलं की म्हणजे मेंबर्सला कळलं की अच्छा ते नाही आहेत आता.
बरोबर बरोबर. हो, येस,
म्हणजे त्यांची मुलं किंवा सुना वगैरे सगळे इथेच होते, म्हणजे ते मुंबईला असतील किंवा हे पुण्याला असतील, बट हा खूप सिरियस प्रकार आहे
बरोबर. महत्वाचा म्हणजे त्याच्यामुळे Swasthayu कंपॅनियन केअर तुमच्याबरोबर नेहमी आहे आणि तुमच्या आई वडिलांच्या काळजीसाठी आम्ही बसलेलोच आहोत.
आणि खूप गरजेची गोष्ट आहे.
Don't worry.
नाही, ही खूप गरजेची गोष्ट आहे की ज्यांनाही असं वाटतंय की आपल्या परिवाराचे जे इतके महत्त्वाचे घटक आहेत, आपले आई वडील आहेत, त्यांची काळजी घेण्यासाठी Swasthayuनी इतकं चांगलं इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे सर.
<laughs>
आणि ही काळाची गरज तुम्ही ओळखलीत, पण तुमच्यामध्ये ती सेवा देण्याची इच्छा आहे, हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे गरज खूप जणांना म्हणजे ओळखतील, पण मुद्दा असा आहे की ते खरंच मनापासून तितकं करण्याची गोष्ट असणं खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर.
आणि तुम्ही इतक्या वर्षांपासून तुम्ही ह्या गोष्टींमध्ये आहात, त्यामुळे ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि पुढचा प्रश्न आहे, म्हणजे आता ह्या स्टेजवर आलेलो आहेत आपण की आता 25 वर्षांचा तुमचा अनुभव आहे सर. सो यामध्ये तुम्हाला असे काही अनुभव आलेले आहेत जे लक्षात राहण्यासारखे आहेत की तुम्हाला वाटतंय की आमच्या सगळ्यांसोबत, प्रेक्षकांसोबत शेअर करावेत, की एकटेपणा आणि त्यासोबत त्या संदर्भात तुम्ही दिलेली सेवा आणि त्याचा झालेला परिणाम असेल, तर ह्या संदर्भातले काही?
खूप अगणित अनुभव आहेत आणि कसं हे जे असं बोलले तितके इतके अनुभव आहेत, पण एक अनुभव नक्की शेअर करायला आवडेल. कोविडच्या दरम्यानचा अनुभव आहे. कोविडमध्ये सगळे आयसोलेशनमध्ये होते, लोनलीनेसमध्ये होते आणि त्यावेळेस कोविडच्या पहिले एक वर्ष आधी आमच्याकडे एक आंटी, पंजाबी आंटी सय्यद हॉस्पिटलमधनं आम्हाला रेफरन्स आला.
हम्म हम्म
त्यांची मुलगी दुबईला असते, त्यांच्या दोन मुली होत्या, दुबई दोघी होत्या. मग त्यांना त्या आंटींना आता एक वृद्धाश्रमामध्ये ठेवायचं होतं त्यांना, कारण की त्या एकट्याच होत्या त्यांना आणि ह्या मुलीच त्यांना होत्या दोन.
हम्म हम्म हम्म
तर मग त्यांना एका वृद्धाश्रमामध्ये ठेवलं गेलं. एक वर्षभर आम्ही त्यांची खूप छान काळजी घेतली. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस नर्सिंग स्टाफ आमचा त्या वृद्धाश्रमात त्यांच्यासाठी स्पेशल रूम सगळं केलं त्या मुलांनी.
हम्म हम्म
तर ते त्यांना येता नव्हतं येत, कारण की हे मध्ये मध्ये यायचे त्या. तर खूप छान एकटेपणामुळे त्यांना डिप्रेशन आणि एन्झायटी लेवल वाढली होती. पण हळूहळू ह्या आमच्या ज्या स्टाफच्या ह्याच्याने त्यांना ते एकदम फॅमिलियर होऊन गेले.
हम्म हम्म हम्म. बाहेर काढलं. हा
ते आमची ती आम्ही फॅमिली होत गेलो. आम्ही बऱ्याच वेळेस मी माझ्या मुलींनाही त्यांच्याकडे कधी घेऊन जायचो, त्यांना काही आवडतं ते काही स्वीट्स घेऊन जाणं किंवा काय, शी वॉज फिलिंग गुड, म्हणजे खूप छान वाटायचं, एक फॅमिलीसारखं झालं.
हा,
पण जेव्हा कोविड आलं तेव्हा त्यांना कुठून तरी ते कोविड झालं आणि that was a very alarming किंवा that was a very emotional गोष्ट झाली ती. तर पण झालं काय, इमोशनल अशी ते मुलींना इथे येता येत नव्हतं because of Covid, आणि इथे करायचं काय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग या कोविडचं आम्ही त्यावेळेस आंटींना आम्ही प्रॉपर हॉस्पिटलाइज केलं, आमची टीम प्रॉपर घेऊन गेली, त्यांना प्रॉपर ट्रीटमेंट दिली गेली.
हम्म.
पण कळत नकळत coincidentally she was no more, that was.
ओ,
पण अशा वेळेस कोणीही फॅमिली नव्हती, <laughs> कोणीही फॅमिली.
बरोबर आहे. तिथून त्यांना प्रॅक्टिकली येणं शक्य नाही आणि इथे कोणाला म्हणजे काय करणार ना.
एक्झॅक्टली. तर मग त्या मुलींना आम्ही व्हिडिओ कॉल केला, त्यांना म्हटलं चिंता करू नका. त्यांना व्हिडिओ कॉलवरनं आम्ही स्वतः फ्युनरल केलं काकूंचं त्यांचं ते, आणि we were acting parents to that was shocking.
बापरे,
पण एक अशी पण गोष्ट असते, पण मनाला खूप बरं वाटलं की आपल्याकडनं एक चांगलं काहीतरी काम होतं त्या गोष्टी झाल्या.
की ते झालं त्या सगळ्या गोष्टी तुमच्या हाताने.
तर दे वर ऑल्सो ब्लेस, ते अजूनही टचमध्ये आहेत आमच्या. बट आईंची शुश्रूषा एक वर्ष करता आली नाही, ते एक वर्ष आधी कदाचित हे झाले असते, कारण की लोनलीनेस ते होतच. पण ही एक अशी काही गोष्टी आम्ही करत असतो.
बरोबर आहे.
आणि कोविडमध्ये जवळपास आम्ही 500हून अधिक लोकांना आम्ही घरी ट्रीट केलेलं आहे आणि ते सगळेजण आज जगतायत.
क्या बात.
ते एक अजून वेगळं फिलिंग आहे, कारण की आम्ही PPE kit घालून आमचे नर्सिंग स्टाफ जायचे, सगळं ते चेक करणं, पल्स ऑक्सिमीटर, हे सगळ्या गोष्टी आम्ही करायचो. तर अशी काही वेगवेगळ्या खूप <laughs> छान छान गोष्टी आहेत.
नाही नाही, काय काय गोष्टी ज्या असतात ना त्या खूप शब्दांच्या पलीकडे असतात की ते ज्या भावना ज्याला आपण म्हणतो ना, फिलिंग्स ज्या आपण आजकाल विसरत चाललेलो आहेत, त्या भावना ह्या आहेत की ज्या फिलिंग्ज आहेत की ह्या गोष्टी तुम्हाला ना पैशात मोजता येतात.
<laughs>
आता घरच्यांची जी शुश्रूषा आहे ती आपण पैशात नाही मोजू शकत. तिथे शेवटी सेवाभाव हा लागतोच आणि तो सेवाभाव तुम्ही इतक्या वर्षांपासून कंटिन्यू केलेला आहे सर.
बरोबर.
त्याच्यामध्ये कुठलाही मध्ये गॅप नाही, काय नाही, सतत सलग तुम्ही हे काम करतायत. त्याबद्दल खूप म्हणजे तुमचे जेवढे धन्यवाद मानावेत तेवढे कमीच आहेत. जाता जाता आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
प्रेक्षकांना मी एवढीच नम्र विनंती करेन की आपल्या मोबाईल, आपले फ्रेंड सर्कलपेक्षा आपले आई वडील, आपल्या घरातले लोक असतात, थोडासा वेळ द्या, थोडासा त्यांच्याशी सगळं हे साईडला करून प्लीज बोला, कारण की यांना कोणीतरी हवंय बोलणार आणि आपणच आहोत आपले family, because we love our family. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की महिन्यातनं हे मी करतो ॲक्च्युली, हे तुम्ही कराल की नाही I don't know, but एक महिन्यातनं एक दिवस असा ठरवा की डिजिटल डिटॉक्स डे तुम्ही करा.
बरोबर आहे.
<laughs> गॅजेट्स आपल्याला महत्त्वाचे आहेत, पण गॅजेट्सपेक्षाही आपल्याला आपली फॅमिली महत्त्वाची. तर एक दिवस आपले मोबाईल, आपले लॅपटॉप साईडला ठेवा आणि आपल्या फॅमिलीला घेऊन जा विदाऊट लॅपटॉप आणि विदाऊट मोबाईल. नवऱ्याला आपल्या बायकोबरोबर वेळ घालवता येईल, बायकोला आपल्या नवऱ्याबरोबर घालवता येईल, मुलींना किंवा मुलांना आपले वडिलांचा वेळ घालवता येईल आणि आई वडिलांना एकमेकांचा टाइम देता येईल.
नाही, खूप चांगली गोष्ट. बरोबर आहे.
याच्याने I think खूप मोठं लोनलीनेस आपण घालवू शकतो. बाकी काही नाही, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि जबरदस्त राहा. <laughs> Thank you,
<laughs> sir खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद की तुम्ही आमच्या शो मध्ये आलात. Swasthayu talks health at home मध्ये हे होते श्री श्रीकांत जोशी सर, जे फाउंडर आणि CEO आहेत Swasthayu हेल्थ ॲट होमचे. आणि मी राहुल ढोले तुमच्यासोबत इतक्या वेळ बोलत होतो. The voice Vista venture by Pooja प्रसूनने हा शो तुमच्यापर्यंत आणला होता. आणि सर खूप मनापासून परत एकदा धन्यवाद.
thank you very much. Thanks,
लवकरच भेटूयात नवीन विषयासह. तोपर्यंत आपला दिवस शुभ असो. मनापासून धन्यवाद.
thank you.
Thank you for tuning in to the Voice Vista podcast. आप और भी इंटरेस्टिंग शो सुन सकते हैं thevoicevista.in पर. ये शो कॉन्सेप्चुअलाइज किया है पूजा प्रसून ने, प्रोड्यूस किया है the voice Vista ने. गेस्ट कोऑर्डिनेशन में हमारे साथ रही सुनीता जी चौहान. डिजाइन किया है टीम क्रिएटर्स डेन ने. साथ ही एडिटिंग और प्रोडक्शन के लिए धन्यवाद टीम लर्निंग बी को. प्रोमो वॉइस दिया है राहुल ढोले ने. लाइक, फॉलो और सब्सक्राइब करना ना भूलें.